मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मंत्रिमंडळाची साप्ताहिक बैठक पार पडली. त्यामध्ये राज्याच्या नव्या गृहनिर्माण धोरणावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. माझे घर माझे अधिकार हे ब्रीदवाक्य घेऊन राबवण्यात येणाऱ्या या नव्या धोरणामुळं गृहनिर्माण क्षेत्रात 70,000 कोटींची गुंतवणूक होणार आहे.
राज्य मंत्रिमंडळाची बैठक आज पार पडली. नव्या गृहनिर्माण धोरणाची माहिती देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी झोपडपट्टी पुनर्वसन ते पुनर्विकास असा सर्वांगीण कार्यक्रम राबवण्यात येणार असल्याचं सांगितलं. अल्प उत्पन्नधारक, ज्येष्ठ नागरिक, महिला, औद्योगिक कामगार आणि विद्यार्थी यांच्यासाठी विशिष्ट गरजांचा या धोरणात समावेश आहे. या नव्या धोरणामुळे गृहनिर्माण क्षेत्रात 70,000 कोटींची गुंतवणूक होणार आहे. तसंच उद्योग मंत्रालयाअंतर्गत धोरण कालावधी संपुष्टात आलेल्या प्रस्तावांना मंजुरी देण्यात आली. मुंबईतील देवनार इथं कॉम्प्रेस्ड बायोगॅस प्रकल्पाची उभारणी केली जाणार आहे. त्यासाठी सवलतीच्या दरात भूखंड देण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतलाय. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत एकूण 8 निर्णय घेण्यात आले.